जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी मस्त चटकदार असे लोणचं बनवणार आहे. तर तात्पुरतं तोंडी लावायला मस्तपैकी चमचमीत चटकदार लोणचं. तर आपण चला रेसिपी पाहूया. इथे मी कच्ची कैरी घेतलेली आहे. कैरी अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता कैरी आपण इथे फोडी करून घ्यायच्या आहेत. आता ही जी कैरी आहे याला म्हणजे कोय आहे, त्यामुळे इकडे आजूबाजूनी मी इथे कट करून घेणार आहे. आणि बघा मस्त अशा छोट्या छोट्या एकदम फोडी करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने अशा पटकन होतील अशा फोडी आपण आता करून घेऊया. आणि खूप छान लागते हे तात्पुरते तोंडी लावायला. मस्त तोंडाला चव नसल्यावर हे असं पटकन बनवता येतं. आणि माझे सासरे नेहमी याच पद्धतीने असे बनवायचे आणि खूप छान लागते भाकरीबरोबर. तर पहिले जुने जे माणसं असतात ते असे तात्पुरचंच लोणचं बनवून भाकरीबरोबर खायचे आणि खूप छान लागतं. आता बघा हे अशा फोडी मी करून घेतलेल्या आहेत, अशा बारीक बारीकच केलेल्या आहेत बघा. तर आता आपण इथे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता या सर्व फोडी अशा काढून घ्यायच्या आहेत आपल्याला बघा. आता इथे सर्व फोडी काढून घेते मी. आता इथे आपण मसाले घालून घेऊया. इथे घातले आता हळद, हळद अर्धा चमचा घातलेली आहे. इथे एकच कैरी मी घेतली त्यामुळे आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे, जास्त तिखट नाही बनवायचं. इथे मी लाल मिरची पावडर अर्धा चमचाच घातले आणि ती तिखट नाही, ती थोडी घातलेली आहे. आता इथे मीठसुद्धा घातले 1 चमचा. तर बघा इथे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्वीकडे सर्व फोडींना लागेल अशा पद्धतीने आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर इथे तडका द्यायचा आहे आपल्याला वरून. आता इथे मी तडका पॅनमध्ये एकीकडे तेलसुद्धा ठेवलेला आहे गरम करायला. तडका दिल्याने खूप टेस्ट येते आपल्या लोणच्याला. आता इथे आपण राई घातले. आता इथे अर्धासा चमचा असं मी हिंग घालणार आहे. आता बघा आपल्याला तडका द्यायचा आहे याच्यावर.
तडका दिल्याने खूप स्वादिष्ट लागतं हे लोणचं आणि खूप छान चव येते. मग भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप सुंदर लागतं खायला किंवा असंही आपण तोंडी लावायला. खूप छान झटकेपट हे लोणचं तयार होतं, काहीच वेळ लागत नाही. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी जास्त मोठी नाही आहे, छोटा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कोणी नवीन बघत असेल तर सबस्क्राईब करा. इथे आपलं लोणचं तोंडी लावायला तयार झालेलं आहे. एकच नंबर पाहू शकता तुम्ही, सर्व मिक्स करून झालेलं आहे. हे पहा, खूपच सुंदर आपलं लोणचं झालेलं आहे आणि आपण तडका दिल्याने आणखीनच चविष्ट झालेलं आहे. तर हे तात्पुरतं 1-2 दिवस तरी टिकेल. बघा कसं छान झालेलं आहे. नक्की मला छान कमेंट करून सांगा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.